Hello friends, Shri Swami Samarth.
Hello friends, Shri Swami Samarth.
तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप
सिली स्वागत करतो.
करतो. तर चला मग आता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि ॲक्च्युली आता मी व्लॉगला खूप लेट सुरुवात केलेली आहे. आता वाजलेले आहे सव्वा सात, म्हणजे संध्याकाळचे. दिवसभर आज काही शूट केलेलं नाही आहे, कारण की आपलं जे काही दुसरं चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर, तर त्या चॅनलवरचं माझं व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग यामध्ये आज बराच टाईम गेलेला आहे. सो त्यामुळे मी ह्या चॅनलवरच्या व्हिडिओला सुरुवात केलीच नाही. सो आत्ता केलेली आहे. तर आता यासाठी केलेली आहे कारण आता आम्हाला काय करायचं आहे रे?
गिफ्ट करायचंय.
गिफ्ट रॅप करायचं आहे.
हा.
कोणतं गिफ्ट? कशासाठी?
पेन.
कोणाला द्यायचंय?
उद्या टीचर डे का?
टीचर डे उद्या? अरे बापरे, मग ते पेन कोणासाठी आहे?
हा. माझी मॅमसाठी.
तुझ्या मॅमसाठी? किती आणले रे मग?
Five five.
कुठल्या कुठल्या मॅमला देणार आहे?
Vima ma'am, Bhavishi ma'am, Rupali ma'am, Deepa ma'am, Vima ma'am.
हां बरं, मग आता बघा, आता टीचर्स डे आहे, सो त्यामुळे टीचरसाठी पेन आणलेले आहेत देण्यासाठी.
हम्म.
तर ते कालच आणून ठेवलेले आहे, पण पॅकिंग दिवसभर करू करू सो झालंच नाही. तर आता त्याला अचानक आठवलेलं आहे आणि उद्या सकाळ सकाळी स्कूलला जायचं म्हणजे जरा अवघडच आहे. सो त्यामुळे म्हटलं आधी रॅप करते, मग स्वयंपाकाला लागते. ॲक्च्युली आज स्वयंपाकसुद्धा बाकीच आहे. आजचं जर काही रुटीन होतं ना ते खूप बिझी होतं, त्यामुळे मग जरा टाईमच मिळालेला नाही आहे. आणि अजून एक, आता उद्या टीचर्स डे आहे आणि श्री स्कूलमध्ये काय बनून जाणार आहे रे?
सर.
सर. आता तो एवढूसा छोटूसा सर बनून जाणार आहे. तू काय शिकवणार रे स्कूलला?
Sir rhyming word.
Rhyming word शिकवणार आहे. त्याचं काही माहीत नाही आहे आता, तो त्याच्या मनाने काय शिकवेल. आधी म्हटला होता की नंबर शिकवणार आहे, त्यानंतर बोलला रायमिंग वर्ड्स, त्यानंतर बोलला सर्कल the rhyming words, त्यानंतर बोलला होता काय वोवल्स. काय माहिती आता हे एवढे हुशार सर काय शिकवणार उद्या स्टुडंटला, काय शिकवणार आहे?
<laughs> Rhyming
ठीक आहे, काय पण शिकव. मी काय त्याचं प्रिपरेशन करून घेतलेलं नाही आहे. ॲक्च्युली टीचरांनी त्यांना सांगितलं की उद्या तुम्ही म्हणजे गर्ल्सनी टीचर बनून या आणि बॉईजनी सर बनून या. सो त्यांनी त्याचं त्याचं डिसाईड केलं की त्याला सर बनून जायचं आहे. त्यामुळे मी तर काही प्रिपरेशन अजून तरी घेतलेलं नाही आहे. बघूयात आता तो त्याच्या त्याच्या मनाने टीचरची कॉपी करेल आणि तसं टीचर जसं करतं तसं शिकवेल, हो की नाही रे? शिकवणार का? सो चला आता बोलण्यात वेळ घालवण्यात काही अर्थ नाही, स्वयंपाक वगैरे सगळं बाकी आहे. तर आता पटापट आम्ही गिफ्ट रॅप करायला सुरुवात करतो. आणि श्री हेल्प करणार का? बरं ठीक आहे. सो चला मग पुढे कंटिन्यू करते. तर बघा मग श्री इथून लगेचच ड्रॉवरमधून पेन काढतोय. तर पटपट काढून घे श्री, आपल्याला पॅकिंग करायला, ओके ना?
मम्मा.
इथे आणून ठेव. किती फाय काढले ना बरोबर?
हा थांबा, मस्त मी one two three four five. हा mamma.
Okay, Gift paper आहे का बघ बरं, त्यामध्ये कॉर्नरला आहे बघ एक. ॲक्च्युली ना मी एक्स्ट्रा आणूनच ठेवते, कारण इथे सोसायटीमध्ये बड्डे वगैरे पण असला ना की बरं पडतं. इकडे इकडे साईडला,
कुठं एका?
हां तोच घे आता. तर आणून ठेवत असते, म्हणजे कसं काही आणलं की घरी रॅप करता येईल, कारण की कोणाचं कोणाचा बड्डे असतं. सो मग पुन्हा ते गिफ्ट पेपरसाठी थांबावं लागतं. सो चला मग आता पटापट पॅकिंग करतो. श्री एक काम करणार वाला, कातर पण घेऊन ये ना.
थांबा.
फास्ट फास्ट फास्ट, लेट झालं होय. मम्माचा स्वयंपाक बाकी बच्चा. उठा उठा, चला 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 चला, पटकन घेऊन या. हा ॲक्च्युली ना माझा किचनवर चहा पाण्याचा, हो चहा पाण्याचा पसारासुद्धा पडलेला आहे.
इथेच काढू का?
पण ठीक आहे चला आता. चला मग आता मी पटपट रॅप करून घेते म्हटल्याप्रमाणे. आणि हा जो काही गिफ्ट रॅप पेपर आहे ना, तर ॲक्च्युली आता तो ना एकदम ब्राऊन कलरचा आहे. व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत नसेल पण असं समोर तो खूप छान दिसतो. आणि मी म्हटल्याप्रमाणे ना मी दोन तीन कलरचे आणून ठेवते, बट आता माझ्याकडे एवढा एकच अवेलेबल आहे. आणि मी कालच हे पेन टीचरला गिफ्ट देण्यासाठी आणून ठेवले होते. सो म्हटलं की ठीक आहे आता चला जो अवेलेबल गिफ्ट पेपर आहे त्यामध्येच रॅप करते. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे एक वेळ ना थोडं मोठं गिफ्ट असलं ना की ते पटकन रॅप होतं, पण हे ना एकदम छोटे छोटे बॉक्सेस आहे पेनचे, सो त्यामुळे त्याला अजून जास्त टाइम लागतोय. बट ठीक आहे चला मी करते. आणि त्याचबरोबर श्री सुद्धा मला हेल्प करतोय. ॲक्च्युली तो सुद्धा खूप एक्सायटेड आहे. त्याला तर वाटत होतं की मिस करून द्यावा त्याला असं, बट त्याच्याकडनं तर काही होणार नाही, ते तर काही त्याला कळणार नाही. सो त्यामुळे त्याला म्हटलं की लास्टवाला तू कर, आता मी करते. आता लास्टवाला पण तसं मीच करणार आहे. बघूयात त्याला जर असं व्यवस्थित गोडीत सांगता येईल, नाही तर मग खूप लेट होईल. आणि मी म्हटल्याप्रमाणे माझा स्वयंपाक सुद्धा इथे बाकीच आहे. बट चला आता एक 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 मी पटपट पटपट रॅप करण्याचा प्रयत्न करते. आता दुसरं चालू आहे, अजून तीन बाकी आहे. बट ठीक आहे. ॲक्च्युली ना फॅन पण चालू आहे आणि तो गिफ्ट पेपर पण उडू राहिला.
पण मग गरम पण होतंय. म्हणजे काय होतंय, सध्या ना पाऊस पडतोय पण तरी सुद्धा ना असं एकदम दमट वातावरण आहे. म्हणजे काही वेळ खूप कडक ऊन असतं, काही वेळ पाऊस पडतो आणि हे दोन्ही असं चालू असल्यामुळे ना घरामध्ये ऍक्च्युली खूप गरम होतं, दमट वातावरण होतं. त्यामुळे फॅन तर चालूच ठेवावा लागतो. फॅन पण चालू आहे, त्यामुळे मग ते गिफ्ट पेपर अजून उडू राहिला. श्रीला सांगते पकड पकड, पण तो काही ऐकत नाहीये, त्याची वेगळीच बडबड चालू आहे. बट it's okay. चला आता मी पटपट हे उरलेलं सुद्धा इथे रॅप करून घेते. तर बघा मग टीचरसाठी जे गिफ्ट द्यायचं आहे त्याचं फायनली आमची पॅकिंग झालेली आहे, हो की नाही श्री?
हाय. हा.
मग उद्या आता श्री घेऊन जाणार.
हा.
आणि ऍक्च्युली ना त्यांनी आता इथे बोर्ड आणून ठेवलेला आहे, मी तुम्हाला दाखवते, जरा वेट करा. तर बघा मी म्हटली होती आताच की श्रीला स्कूलमध्ये सर होऊन जायचं आहे, त्यामुळे त्यांनी इथे बोर्ड आणलेला आहे आणि तो त्याचं त्याचं काहीतरी करतो. मी म्हटलंय की तो दोन दोन मिनिटाला त्याचा टॉपिक चेंज करतोय. आता उद्या स्कूलमध्ये काय करेल हे काही माहीत नाही, पण इथे तो त्याची practice करतोय. तर बोर्ड आणून तो काहीतरी लिहितोय. आणि मग मी म्हटल्याप्रमाणे मी इथे हे त्याचे गिफ्ट, टीचरसाठीचे गिफ्ट रॅप केलेलं आहे. मी पेन आणलं होतं, तुम्हाला आधीच दाखवलेलं आहे. तर बॉक्स पॅकिंग होती पेनची पण, म्हणजे मग द्यायला पण जरा व्यवस्थित वाटतं. सो त्यामुळे. आणि आता त्याची इथे practice, तर त्यांनी काय लिहिलेलं आहे, काय वर्ड लिहिला रे,
N U M B E R S.
म्हणजे काय रे?
Numbers.
Numbers. आता तू काय शिकवणार रे मग?
Maths.
Math शिकवणार का? बरं, म्हणजे वन टू टेन शिकवणार का?
Yes, mamma.
बरं बरं ठीक आहे, मग तू कर practice. हां, तर आता मी त्याला practice करून देते, तो काय करतो ठीक आहे चला. आणि मग मी आता स्वयंपाकाला लागते. मी म्हटलं होतं की माझा स्वयंपाकसुद्धा बाकी आहे आणि त्याचं मेन म्हणजे खूप वेळचं चालू होतं की माझं हे पॅकिंग करून दे. सो ते झालेलं आहे, तर तो त्याचं त्याचं करेल, त्याला काय रफ करायचं काय ठेवायचं तो ठीक आहे. तर मी आता काही दुसरं शूट करत नाही, मी पुढे तुमच्यासोबत एक ब्लाऊज शेअर करणार आहे. शिलाई वगैरे सांगायची आहे, बट ठीक आहे चला, ते मी पुढे कंटिन्यू करते. सो आता इथे एंड करते आणि पुढे दुसरा टॉपिक आपण कंटिन्यू करूया, ठीक आहे. तर बघा मग हा ब्लाऊज आहे, ॲक्च्युली हा कस्टमरचा ब्लाऊज आहे, तर स्टिच केलेला, बघू शकता कलर खूप सुंदर आहे. ॲक्च्युली आता ना वाईन कलरचं खूप ट्रेंड चालू आहे आणि याचे जे काही स्लीव्ज आहेत तर ह्या दोन लेअरमध्ये अम्ब्रेला स्लीव्ज आपण स्टिच केलेला आहे. त्याचबरोबर याची पद्धत थोडी वेगळी आहे आणि ह्या ज्या काही स्लीव्ज आहेत तर ह्या नेटच्या आहेत, त्यामुळे आपण इथे प्लेट्स टाकून टाकून त्यात तयार केलेल्या आहे. त्याचबरोबर याचा जो काही पफ आहे ना, म्हणजे असा जो काही घेर आहे अम्ब्रेला बाहीचा तो तो खूप सुंदर आलेला आहे. आणि बघा ह्या दोन्ही दोन लेअर आहेत आणि ह्या दोन्ही लेअरला आपण इथे पिको केलेला आहे. ॲक्च्युली ना अम्ब्रेला स्लीव्हजला पिको केलं साईडने तरच त्याचा लुक जरा छान येतं आणि नेटचे आहे त्यामुळे तर अजून सुंदर दिसते आणि घातल्यावर तर खरंच खूप सुंदर दिसणार आहे. भरपूर मोठा असा अम्ब्रेलाचा कर आलेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम गोलाकार छान. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर असा पार्टीवेअर साडीवरचा आपण हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. आता हा जो काही ब्लाऊज आहे त्याची कटिंग स्टिचिंग, बाहीची कटिंग स्टिचिंग, त्याचा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेला आहे. जर तुम्हाला असा ब्लाऊज स्टिच करायचा असेल किंवा अशी स्लीव्ह स्टिच करायची असेल तर तो व्हिडिओ बघून तुम्ही अशा पद्धतीची जी काही स्लीव्ज आहे दोन लेअरमधली अम्ब्रेला तर ती सहज स्टिच करू शकतात. अगदी सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर आता याची जी काही शिलाई आहे तर हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे, सिंपल गोल गळा आहे. तर प्रिन्सेस ब्लाऊजचे साडेतीनशे रुपये शिलाई आहे आमच्याकडे. आणि त्यानंतर जर का डिझाईन असेल तर मी पन्नास ते साठ रुपये एक्स्ट्रा घेत असते. तर स्लीव्ज डिझाईनचे आहे तर त्याचे मी पन्नास रुपये एक्स्ट्रा घेतले म्हणजे चारशे रुपये होतात. आणि हे जे काही नेट लावलेलं आहे स्लीव्जला तर ते काही ब्लाऊज सोबत नव्हतं, तर मग ते एक्स्ट्राचं आणलेलं आहे, तर त्याचे वरचे तीस चाळीस रुपये मी एक्स्ट्रा घेणार आहे. तर अशा पद्धतीने नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल की अशी स्लीव्ह जर असेल तर किती म्हणजे नेट जर वापरायचं असेल तर, किंवा तुम्ही ब्लाऊजचा कपडा जर तुमच्याकडे एक्स्ट्रा असेल तर तुम्ही त्याचाही करू शकता. पण नेटचा कपडा वापरल्यामुळे ब्लाऊजला थोडासा पार्टीवेअर लुक आलेला आहे. सो असा छानसा ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करू शकता आणि घातल्यावर खूप सुंदर लुक येतं. सो नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. आणि शिलाई सुद्धा किती घ्यायची हे लक्षात आलं असेल, पण प्रिन्सेसची शिलाई आमच्याकडे साडेतीनशे आहे. आता तुमच्या एरियामध्ये किती आहे त्यावर डिपेंड आहे. तीनशे असेल तर तुम्ही तीनशे घ्या आणि चारशे असेल म्हणजे साडेतीनशे पेक्षा जास्त असेल तर तेवढी घेतली तरी सुद्धा चालेल. आणि स्लीव्हचे एक्स्ट्रा ते सुद्धा तुमच्या एरियावर डिपेंड आहे, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आजचा ब्लाऊज कसा वाटला, त्याचबरोबर आपला आजचा छोटासा म्हणजे छोट्या छोट्या मोमेंट्स मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत शेअर केलेला आहे. सो फायनली आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali's Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.